जय जिजाऊ, जय शिवराय. आज जरांगे पाटलांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही एक रक्तदान शिबिर ठेवलं होतं आणि त्याला आळंदीकरांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मी संपूर्ण मराठाच नाही तर संपूर्ण समाजाचे खूप खूप आभार मानतो. आणि सर्वात महत्वाचा एक सर्व सर्व महाराष्ट्राला नाही, पूर्ण देशाला एक संदेश देतोय. 29 तारखेला सर्वजण मुंबईला जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणासाठी सर्वांनी यावं ही नम्रतेची विनंती आहे. एक मराठा, जय जिजाऊ.
आज आदरणीय श्री मराठा संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या जे उत्साह आळंदीमध्ये चालू आहे त्या पद्धतीमध्ये असं सर्व मराठा बांधवांना मुंबईच्या दिशेने धावायचंय, या विषयी आम्ही सर्व आज तयारी रक्तदान करून पुढचे एक महिना जे आमचं आयोजन आहे ते प्रत्येक संघर्ष योद्ध्यापर्यंत जाईल असे मराठा सेवक तयारी करत आहेत. आणि अखंड मराठा समाज आळंदी देवातून घराघरातून मराठे मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. एक मराठा, लाख मराठा.
पाटील आमचा जीव की प्राण आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं पाटलांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांची जी इच्छा आहे आरक्षणाची ती पूर्ण हो यासाठी खूप खूप शुभेच्छा त्यांना. आता कसं पाटील म्हणते तसं.
माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच आता ब्लड डोनेट करतोय. याच्या मागचं कारण म्हणजे आज आमचे जरांगे पाटील त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज मी देशाला एक संदेश देतो की आपल्या ब्लडमुळे एखादा जीव वाचत असेल तर रक्तदान करण्यात एक वेगळाच आनंद आहे. तर सगळ्यांनी असंच रक्तदान करून या देशाला आणि गोरगरिबांना जरांगे पाटलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण हे यांना आयुष्य आपल्यापेक्षा जास्त लागो याची हे करून मी ब्लड डोनेट करत आहे.
इतिहासामध्ये सांगतात की वेडात वीर दौडले सात, तसे आम्ही मराठा आता वेडामध्ये दौडत आहोत आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. जरांगे पाटील म्हणतील तसं. आता कसं जरांगे पाटील म्हणतील तसं.
तुम्ही काय बोला? या घोषणेच्या नादामध्ये रक्तदान मी पहिल्यांदा करतोय. या घोषणेत मलाच कळालं नाही की रक्तदान कसं असतं कसं नाही. या घोषणेत मी रक्तदान केलेलं आहे, पण मला जाणवत नाही की मी रक्तदान करतोय. या जल्लोषामध्ये रक्तदान झालेलं आहे आणि माझं पहिलंच रक्तदान आहे हे. मी 8 वर्ष झालं रक्तदान शिबिर घेतो, पण पहिल्यांदा मला जाणवत आहे की एवढ्या जल्लोषामध्ये रक्तदान मी देत आहे आज.
त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा त्यांना.
प्रमाणे इतिहासामध्ये सांगितलं जातं की वेडात वीर दौडलेले सात, त्या युक्तीप्रमाणे त्या म्हणीप्रमाणे आम्ही आता जरांगे पाटलांच्या पाठीमाग वेडे झालेलो आहोत आणि हक्काच्या आरक्षणासाठी आम्ही जरांगे पाटील म्हणतील त्याप्रमाणे मुंबईला आता जाणार आहेत.